ही आमची इच्छा आहे प्रमाण पत्र लवकर वितरित करा जे आ प्रमाणे धन्यवाद मुंबईला आंदोलन झाल्यापासून आतापर्यंत सरकारशी काही जुळणं झाले का हो ते हो तेंतरवाले आले होते त्यांनी सांगितलं की केदारले साहेब सरकारच्या वतीने आले होते त्यांनी सांगितलं की जेआर प्रमाण होणार फक्त क्षेत्रे थोडा संकटाची वेळ द्या म्हणून दिला होता आमचं म्हणणं आहे दिवाळीपर्यंत प्रमाण पत्र वितरित करा कारण पत् आमच्या गरीब लेकरांचं आयुष्य उदोस्त होता कामा नाही कारण भरत्याजवळ आला नसता तुम्हाला जर आणखीन मी दहा पंधरा दिवस वेळ लागत असला दिवाळीच्या नंतरही शेतकरी अडचणी जे म्हणून तर तो मराठ्यांच्या मराठवाड्यातल्या मरा सगळ्यांचे कुणबी प्रमाणपत्र वितरित झाले झाल्याशिवाय भरती घेऊ नये आणखी वेळ देणार सरकारला नाही नाही त्यांना दहा पंधरा दिवस म्हणजे काय बघा शेतकरी सुद्धा तेवढा आहे आपल्यासाठी खूप अडचणी देऊ गळक पाणी येते शेतात गेलंय मग त्यांना जर वाटत असेल आम्हाला शेतकऱ्यासाठी पंचनाम्यासाठी अधिकाऱ्यांना शेतात जावं लागतं कारण गाव लेवलच्या समित्या आणि मग त्यांनी आरक्षणाचं बघायचं का पंचनाम्याचं बघायचं एक दिवस नाही म्हणतो आता जर पण शेतकऱ्यांसाठी जर त्यांचं म्हणणं असेल त्या शिखे पाटील साहेबांचं म्हणणं होतं पंचनाम्यासाठी याच्यासाठी गावगाई जावं लागते गाव समित्यात आणि पटतय कारण आम्ही शेतकऱ्यांचे लेकर आहेत आधी पंचनाम्या हो द्या नंतर पंधरा एक दिवसांनी येते दिवाळी झाल्यावर काय अडचण नाही पण वितरित करा तुम्हाला वाटत असेल आम्ही शांत भटलो शांत याच्यासाठी भटलो पण मी आम्ही विश्वास ठेवला फडणवीस साहेब आता गोरगरीब मराठ्यांशी बेमानी करणार नाही हा विश्वास ठेवलाय त्यांनी जे आर प्रमाण कुणबी प्रमाणपत्र तातडीनं वितरित करायचे वाटप करायचे आदेश द्यावेत ही आमची भूमिका आहे समान असलेले आडनाव आहेत आमच्या कुळातल्या अनेक आडनाव वेगळे वेगळे आहेत आमच्या कुळात पण आमचा व्यवसाय मात्र एक त्याच्यामुळे त्याच्याकडे या प्रमाणपत्राच्या आणि प्रतिज्ञापत्राच्या आधारावरती आता ई सकाळ आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी इ e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या नोंदी नसलेल्या मराठ्यांना कुंडी प्रमाणपत्र वाटप करावेत याच यानुसार कारण मराठवाड्यातला सगळा मराठा हैदराबादच्या गॅजेटच्या आधारानुसार सगळा कुणबी शेतकरी संकटात आहे कर्जमाफीची वारंवार मागणी केली जाते नाही धनकात लावून धारवा लागेल हे नुसतं भासनानी मीडियात बोलण्यानी काय उपयोग नाही होणार प्रत्येक जण येतो असं करू याव करून त्या करू दिवाळी झालेल्या दा बैठक घ्यावं लागेल राज्यातल्या शेतकऱ्यांची आणि असं आंदोलन उभा करायचं इथून पाठीमागही मागही शंभर वर्ष इथून पुढे शंभर वर्ष झालं नसत इतक्या सुखाच्या मागण्या ते म्हणतील त्या ते मागण्या मंजूर करून घ्यायचा तवास सोडायचे गुणकरच पाया द्यावं लागणारे सगळ्या शेतकऱ्या त्याशिवाय शेतकरी सुखी होऊ शकत नाही नुसते भासनाने रॅल्या काढ्याने वावरलेली गेल्याने शेतकऱ्यांचं उद्ध्वस्त झालेला संसार भरून निघणार नाही त्यांना शंभर टक्के भरपाई द्यायची असली त्यांची कर्जमाफी पूर्ण जर करायची असली त्यांना कर्जमुक्ती मालाला जर भाव द्यायचा असेल तर तात्तीन आंदोलन लावून भरावं लागणार आहे आणि तिथं आपल्याला सगळ्याला झिजावं लागणार आहे त्यासाठी मी बैठक घेतो